नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार बारा एप्रिल दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच बाजारभावचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे सांगली, आवक आलेली आहे पंधरा हजार पाचशे शहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अठरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई, आवक आलेली आहे दोनशे सत्तावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एकवीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चोवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा, आवक आलेली आहे कुरुंदाला आठशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चौदा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आलेली आहे दोन हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार तीनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत लोकल, आवक आलेली आहे एक हजार चौऱ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला पंधरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव, आवक आलेली आहे दोनशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार रुपये.